वाघूर नदीच्या पाणलोट क्षेत्रातील अजिंठा पर्वत रांगातून मागील दोन दिवसात झालेल्या संततधार पावसामुळे वाघूर नदीला पूर आला असून जामनेर तालुक्यातील वाकोद परिसरातील चार गावांना पुराच्या पाण्यामुळे नुकसान झाले आहे. बाधित गावांना जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित, अप्पर जिल्हाधिकारी श्री अंकुश पिनाटे यांनी भेट देऊन पाहणी केली. तसंच मदत कार्याची गती वाढवण्याबाबत सूचना केल्या. वाघूर नदीच्या क्षेत्रात असलेल्या सर्व गावांनी सतर्कता बाळगण्याचे आवाहन जिल्हा प्रशासन यांनी केले असून पुराच्या पाण्याने जीवितहानी व पशुधनाची हानी झालेली नाही, मात्र वित्तहानी झाली आहे. बाधित गावांना आवश्यक ती मदत करण्यासाठी तहसीलदार जामनेर घटनास्थळी उपस्थित असून नागरिकांना आवश्यक ते सर्व सहकार्य करण्यात येत आहे. मदत कार्यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे पथक एस डी आर एफ ही मागवण्यात आली असून त्यांच्याद्वारे आवश्यक मदत कार्य करण्यात येत आहे. तसंच जिल्ह्यातील भुसावळ, चोपडा इत्यादी ठिकाणीही मदत कार्यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे पथक एस डी आर एफ नियुक्त करण्यात आले आहेत. तापी व वाघूर नदीच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या संततधार पावसामुळे हतनूर व वाघूर धरणातील पाणी पातळीवर सतत लक्ष ठेवण्यात येत असून आवश्यकतेनुसार विसर्ग नदीत सोडण्यात येत आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत असून नागरिकांनी तापी व वाघूर नदी पात्रात परिसरात जाऊ नये, तसेच पशुधनही नेऊ नये. आपत्कालीन परिस्थितीसाठी मदतीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील नियंत्रण कक्ष क्रमांक झिरो पंचवीस बहात्तर एकवीस एकाहत्तर त्र्याण्णव या नंबरवर संपर्क साधावा असं आवाहन जिल्हा प्रशासनाने यावेळी केले आहे.
व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.